भारतीय राज्य आधारावर आदर्श मल्हार सेनेचे अध्यक्ष अभिलाल दादा देवरे पंचवीस ऑगस्ट पासून तर आज चौदा दिवस अखंड अन्नत्याग, आमरण उपोषण. दहा वर्षाचा राजेश, भाग्यश्री चौदा वर्षाची, धर्मपत्नी कविता हे वयातल्या चौतीसव्या वर्षी सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी आणि रोजगारासाठी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही बाई बाई सर्वांच्या भविष्यासाठी अन्नत्याग उपोषण करत आहे. माझ्यासोबत Dhangar sir, Yaman sir, Manjushree madam धाराशिवहून, तसेच नाईक सर गेल्या चौदा दिवसापासून माझ्यासोबत आहेत. एवढंच काय, Bhoi sir, Patil sir, Sheetal madam, तसेच माझ्यासोबत तृप्ती मॅडम आणि वैशाली मॅडम यासुद्धा चौदा तारखे चौदा दिवसापासून माझ्यासोबत होत्या. शासनाला फक्त मला एकच म्हणायचं आहे, एक दीड वर्षाचा बाळाला घेऊन सटाणा तालुकाहून शीतल धनगर मॅडम आणि विधवाबाई, विधवा माता जे वैशाली माडी मॅडम हे स्वतःच्या भविष्यासाठी अभिलाल देवरेपर्यंत अभिलाल देवरेंच्या विचारांवर ठाम विश्वास ठेवून आणि माझ्या बापाचा संविधानावर विश्वास ठेवून अखंड चौदा दिवसापर्यंत माझ्यासोबत थांबले. धनगर सरांचा मुलगा आणि पत्नी आजारी असताना, भोईसरांची पत्नी आजारी असताना, शीतल मॅडमांची लहान मुलगी आजारी असताना, तसेच नाईक सर पारोडा तालुकाहून मुलगा आजारी, आज सुद्धा त्यांचा मुलगा ॲडमिट आहे. मुलगा ॲडमिट असताना त्यांनी अखंड चौदा दिवसापर्यंत अन्नत्याग उपोषण सुटरेपाडा तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी अभिलाल देवरेला साथ दिली. आमची लढाई संविधान वाचवणे, आमची लढाई तरुण पिढीला रोजगार मिळवणे ही आहे. कारण तरुण पिढीला जर रोजगार उपलब्ध करून दिला नाही तर या तरुणांचा मनावर परिवर्तन निर्माण होईल, मानसिक ताण येईल आणि या तरुण हताश होतील, नैराश्य येईल, कुठंतरी आत्महत्या होते. आणि याला सर्वस्व जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब, मंगलप्रभात लोढा साहेब, तसेच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि राष्ट्रपती मुर्मूताई साहेब हे राहतील. कारण माझ्या देशाच्या तरुणांना स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी प्रधानमंत्री मोदी साहेब सांगतात साडेतीन कोटी तरुणांना रोजगार आम्ही देऊ. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभात लोढा साहेब दहा लाख तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ असे आश्वासन देतात. या आमच्यासाठी आश्वासन नव्हे, संविधानिक पदावर असणारा या देशाचा नेता, या राज्याचा नेता मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी दिलेला शब्द म्हणजे आमच्यासाठी कलम आहे. चार पाच पाच पॉईंट जो आमच्यासाठी जो मुद्दा आहे, चार पॉईंट पाच जो जी आर मध्ये मुद्दा नमूद केलेला आहे, तर तुम्ही इच्छुक असाल तर त्याच आस्थापनावर काम करू शकता. देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात जर तुमचं काम चांगलं असलं आणि तुमचं काम चांगलं असल्यामुळे आम्ही त्याच आस्थापनावर तुम्हाला परमानंट नोकरी देऊ. एका वर्षापर्यंत तुम्हाला राज्य शासन पगार देईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला आस्थापना पगार देईल. मी राज्याच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिले. उपोषणासाठी पंचवीस ऑगस्टच्या दिवशी आयुक्त साहेब आले, ते माझ्या प्रश्नाचे निरुत्तर झाले, त्यांना उत्तर देता आलं नाही. त्यांनी विभागीय आयुक्तांना माझ्यासोबत बोलणं करून दिलं, ते निरुत्तर झाले, त्यांना उत्तर देता आलं नाही. महाराष्ट्र राज्याचे आयुक्तांना त्यांनी पत्र पाठवलं.
मग आवाज बंद करू.
महाराष्ट्र राज्याच्या आयुक्त साहेबांना त्यांनी माझं पत्र पाठवलं आणि मला असं वाटतं की आयुक्त साहेबांना माझा प्रश्न समजला नसावा, माझा मुद्दा समजला नसावा. कारण माझा प्रश्न, माझा मुद्दा जो आहे तो आम्हाला प्रशिक्षणमध्ये वाढ नव्हे तर आम्हाला रोजगार मिळावा असा मुद्दा आहे. आणि त्या आयुक्त साहेब सांगतात की अभिलाल दादा, आम्ही अकरा महिन्यानंतर तुम्हाला मुदत वाढ देऊ शकत नाही. अरे बाबा, तुमच्याकडनं करा आम्ही आयुष्यभर प्रशिक्षण घेऊ का? आम्हाला आता प्रशिक्षण नव्हे, आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला रोजगार पाहिजे. आणि रोजगार करून देणं हे तुमचं कर्तव्य नव्हे, हे शासनाचं कर्तव्य आहे. आम्ही जे पत्र लिहिलेलं आहे भारतीय राज्यघटनेच्या आधारावर, त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. त्या ठिकाणी म्हटलं मी, काँग्रेस शासन काळात बारावी व पदवीधर तरुणांना शासनाने पोस्टद्वारे शिक्षण दिलं, वस्ती शाळेत मधून त्यांना झेडपीत रूपांतर केलं आणि त्या शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. अरे मी त्याच प्रकारे जिल्हा परिषद प्रशिक्षण घेतलं. अरे प्रशिक्षण नव्हे तर आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये मी स्वतः मुख्याध्यापकांचा वर्ग, इयत्ता तिसरीचा वर्ग मी सांभाळलं आणि त्या वर्गावरती कॅटलॉगवरती माझं स्वतःचं नाव आहे वर्ग शिक्षक म्हणून.
माझं आणि मुख्याध्यापकांचं नाव आहे. जर वर्ग शिक्षक म्हणून माझं कॅटलॉगवरती नाव आहे, मी वर्ग सांभाळलं अकरा महिना, तीनशे चौतीस दिवस प्रामाणिकपणे काम केलं, शासनाने मला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये मान दिला आणि मला ऑर्डर रुजू आदेशवरती मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांची सही आहे. जर मुख्य कार्यकारी अधिकारी आम्हाला रुजू आदेशवरती सही देत असतील आणि देवेंद्र फडणवीस साहेब एका वर्षापर्यंत राज्य शासनाच्या वतीने पगार देत असतील आणि सांगत असतील की तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला तिथंच परमानंट करू, आम्ही तो ते विचारतोय तुम्हाला. आमची ती तर मागणी आहे की आमचं काम चांगलं आहे म्हणून तर मी वर्ग शिक्षक म्हणून नाव आहे माझ्या कॅटलॉगवरती. रेग्युलर काम केलं, रेग्युलर पगार घेतला तर आम्हाला अकरा महिन्यानंतर कलम क्रमांक तेवीसच्या नुसार तुम्ही मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही. अरे सहा दिवसाचं शेळी पालनाचं जरी प्रशिक्षण दिलं जातं तर त्या सहा दिवसानंतर आम्हाला रोजगार देणं, ते शेळी पालनासाठी शेळ्या मेंढ्या देणं हे शासनाचं कर्तव्य असतं. मी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार कामगार कायद्यामध्ये जे तीनशे चौतीस दिवस मी काम केलेलं आहे, याचा अर्थ मी दोनशे चाळीस दिवस प्लस काम केलं आहे. कामगार कायदा मला लागू होतो. वस्ती शाळेतल्या तरुणांना रोजगार दिला तर मी तर झेडपीमध्येच काम केलेलं म्हणून मला तो कायदा लागू होतो. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटनेचा आधार घेऊन कलम चौदा समानतेचा हक्क आहे मला. कलम सोळा सार्वजनिक रोजगाराची समान संधी आम्हाला मिळू शकते. कलम एकोणावीस ए बी जी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि एकत्र येण्याचा व व्यवसाय करण्याचा आम्हाला स्वातंत्र्य आहे. कलम एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, तर कलम एकवीस ए आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. माझं जरी बी ए शिक्षण झालं असेल आणि वस्ती शाळेतला पदवीधर आणि बारावीच्या तरुणांना जर तुम्ही पोस्टाद्वारे शिक्षण दिलं असेल तर त्यांच्यासारखा हक्क आम्हाला सुद्धा मिळू शकतो. आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. कलम तेवीस म्हणते आम्ही तीनशे चौतीस दिवस काम रेग्युलर केलं, आम्ही प्रामाणिक वर्ग सांभाळलं, वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, तर आम्हाला सुद्धा तुम्ही मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही.
आम्हाला घरी पाठवू शकत नाही. कलम एकोणचाळीस आणि एक्केचाळीस मध्ये समान कामास समान वेतन. मुख्याध्यापकांचा वर्ग मी सांभाळलं म्हणून समान काम समान वेतन मला मिळू शकतं व आम्हाला रोजगाराची हमी मिळू शकते. मी वाईट काय बोललो? माझ्या पत्रावरती मी तेच लिहून दाखलंय की साहेब, मला भारतीय राज्यघटनेच्या आधारावर नोकरी द्या आणि माझ्यासोबत जे गोरगरिबांच्या मुलं इथं बसलेले आहेत रात्रंदिवस, त्या लोकांना नोकरी द्या. आणि त्यानंतर जे घरी बसलेले महारथी आहेत एक लाख चौतीस हजार त्यांना द्या. त्याच्यानंतर तुम्ही दिलेला शब्द दहा लाख तरुणांना रोजगार देणार होते, परत त्यांना नोकरी द्या. त्यानंतर मग प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली साडेतीन कोटी तरुणांना, त्यांना नोकरी द्या. मी तर साडेतीन कोटी तरुणांसाठी मरत आहे आणि साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. म्हणून मला म्हणायचं असं आहे, तर तुम्हाला जर नोकरी देऊ शकत नाही तर याचा अर्थ शासनाला संविधान मान्य नाही, तुम्ही रोजगार देऊ शकत नाही. याचा अर्थ विरुद्ध पक्षाचे नेते राहुल गांधींना सुद्धा संविधान मान्य नाही, कारण विरुद्ध पक्षाच्या राहुल गांधींना सुद्धा आणि अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस या लोकांना जरी संविधान मान्य असेल तर हे आमच्यासाठी काही ना काही फुल नाही ती फुलची पाकळी विचार करतील. मी तुम्हाला सांगतो, जगातला मी पहिला तरुण आहे माझ्या परिवाराला घेऊन दहा वर्षाचा मुलगा, चौदा वर्षाची मुलगी, चौतीस वर्षाची माझी धर्मपत्नी आणि मी स्वतः चौतीस वर्षाच्या वयात अन्न त्याग उपोषण करणारा, भारतीय राज्यघटनेच्या आधारावर लढा देणारा पहिला तरुण आहे. अरे दीडशे वर्षे सो आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं. माझ्या महापुरुषांनी आंदोलन उपोषण केले, माझ्या देशात संविधान प्राप्त केलं. मी स्वतः आंदोलन केलेत. चौदा दिवस आज अन्नत्याग उपोषण करत आहे. रात्र गेले, उद्या पंधरा दिवस होतील. मला स्वातंत्र्य मिळू शकत नाही का? एका जातीसाठी लढणारा जरांगेला उपोषणाला यश प्राप्त होऊ शकतं. अरे मी मराठा समाजाच्या मुलांना पण नोकरी मागत आहे ना, मला का मिळू शकत नाही?
मी कोणा जातीविरुद्ध नाही, कोणाच्या धर्माविरुद्ध नाही, तर मी सर्व धर्म सर्व धर्म समभाव, हिंदू, मुस्लिम, शीख, साई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांसाठी मी लढत आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, तर माझ्यासाठी सत्ताधारी आणि विरुद्ध पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा मला साथ द्यावी. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा पापी असतो. सत्ताधारी जरी अन्याय करत असतील तर विरुद्ध पक्षाचे काय आपल्या पुण्यवान नाहीत. मग ते उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, एवढंच काय सुप्रिया सुळे असतील, राहुल गांधी असतील, एवढंच काय तुमचे संजय राऊत असतील, यांना चौदा पंधरा दिवसापासून अभिलाल देवरे मरत आहे दिसत नाही का? अरे नरेंद्र मोदीने, देवेंद्रने, एकनाथ शिंदेने, अजित पवारने माझ्यावर जर अन्याय केला असेल, मला जर माझ्याकडे दुर्लक्ष केलं असेल, तर तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या ना. तुम्ही या देशाचा नागरिक म्हणून, विरुद्ध पक्षाच्या नेत्या म्हणून आमचा आवाज बना ना. बाबासाहेबांचं संविधान मी वाचवत आहे, मग प्रकाश आंबेडकर का डोळे लावून बसले आहेत? त्यांनी सुद्धा मला पाठिंबा द्या ना. म्हणून मला म्हणायचं आहे की माझ्या तरुणांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि तोपर्यंत माझा लढा अखंड चालू ठेवेल. जर तुम्ही रोजगार दिला नाही, मी स्वतःचा जीव देईल, पण मी संविधान संपू देणार नाही. तरुणांचा रोजगार घेतल्याशिवाय थांबणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.